नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने तिवसा तालुक्यात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांची सोयाबीन, कपाशी, मूग, उडीद आदी पिके पूर्णतः सडल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. तालुक्यात क्षमतेपेक्षा जास्त पाऊस झाल्याने नदी नाले तुडुंब भरून शेतात पाणी शिरल्याने शेतातील पिके खरडून त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये मदत देण्यात यावी. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून माती पूर्णपणे वाहून गेली अशा शेतकऱ्यांना तात्काळ एक लाख रुपये अनुदान देऊन त्यांना आर्थिक दिलासा द्यावा, असे निवेदन वीस ऑगस्ट रोजी पेट्रोल पंप चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अजीत पवार यांना देण्यात आले. अजीत पवार नागपूरवरून अमरावतीकडे जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील तिवसा येथे वीस ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजीत पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्यांच्यासमोर तिवसा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची कैफियत मांडली व त्याबाबतचे निवेदन सादर केले. दिलेल्या निवेदनात शेतकऱ्यांनी संत्रा बागायतदार शेतकऱ्यांची ही कैफियत मांडली असून तिवसा तालुक्यात संत्रा झाडांची मोठ्या प्रमाणात लागवड आहे. मात्र यावर्षी शेतात सर्वत्र पाणी साचल्याने संत्र्यांचे फळे गळायला सुरुवात झाली असून त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यांना हेक्टरी एक लाख रुपये अनुदान देण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष प्रकाश बोंडे, भास्कर ठाकरे, वसंत घुईखेडकर, सुनीत वराडे, सुभाष तंवर, अजय सुरटकर, भूषण यावले, हेमंत बोबडे, अविनाश ठाकरे, प्रमोद सावरकर, शरद खवले यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.